फुलाजी बाबा की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुदेवाय नमः. ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुर्पादं, मंत्रमूलं गुरुर्वाक्ये, मोक्षमूलं गुरुकृपा. श्री संत सद्गुरु फुलाजी बाबा की जय. घेऊन पंचारती करू बाबाची आरती, बाबाची आरती करू बाबाची आरती. उठा उठा माधवा, ओवाळू हरा माधवा, करुनिया थिर मन, पाहू गंभीरा हे ध्यान. कृष्णनाथा दत्ता पायी जडू चेता तुझी पायी, चेता तुझी पायी जडू चेता तुझी पायी. जय जय फुलाजी फुलाजी, सद्गुरु माई माझी. आम्ही आलो बापायासी, करू आरती तुझी. हाती घेऊन या मन ताट, लक्ष लाविता नीट, स्वभाव मनाचा भिकाट, धाव तू भक्ती वाट. जय जय फुलाजी फुलाजी, सद्गुरु माई माझी. सुगंध दरवळतो कशाचा, आत्मा कपुराचा, स्वयं साधना मनाचा, तुर्याऊन मुनीचा. जय जय फुलाजी फुलाजी, सद्गुरु माई माझी. स्वानंद लेर्याच्या झोपेमधी विसरून माझी सुधी, मागणे मागतो तव पदी, आसी भीक वाढशील कधी. जय जय फुलाजी फुलाजी, सद्गुरु माई माझी. इतके देऊन या वरदान, करी माझ पावन, होईल आरती परिपूर्णा, हेची मागतो दाना. जय जय फुलाजी फुलाजी, सद्गुरु माई माझी. माझ्या जीवाचा निधान, एक फुलाजी जाण, दासा तुझ्या मी चरण, घालत लोटंगणा. जय जय फुलाजी फुलाजी सद्गुरु माई माझी, आम्ही आलो बापायासी करू आरती तुझी. ओम नमो फुलाये नमा योगराजात्मा रामा, पंचविषय शांतिधामा नमो तुझी षष्टंगी, तुझे स्तोत्राची गोडी तूच वनवाडी, नित्य नूतन प्रेम घडी उमले तू ईश्वरा. जय जया स्वयं सिद्ध कोण वर्णिल तुझा प्रतिष्ठा, ठेवी तो पाया श्रद्धा तारशी बदा सर्वेश्वरा. जय जय फुलराया प्रगटला जगी अवतारा, अवतार कार्य करा झाला श्रा दुर्बला. जय जय फुलराया मी आलो तुझ्या पाया, सफूर्ती वाढो गुण गाय, मागणे सकया तुझी पायी, मागणे सकया तुझी पायी. श्री संत सद्गुरु फुलाजी बाबा की जय. महाकारुणी पुण्यभूमी पवित्रा, तेथे नांदे तो बाबा फुलाजी समर्था, तया ठेविता ज्ञान देतो भक्तासी, नमस्कार माझा सद्गुरु फुलाजी समर्थासी. श्री संत सद्गुरु फुलाजी बाबा की जय. सब साधु संतान की जय.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत फुलाजी बाबा या देवस्थानाच्या ठिकाणी. फुलाजी बाबा यांचा जन्म 1925 ते 2018 या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचे ते संत होऊन गेलेले आहेत. फुलाजी बाबा हे देवस्थान खूप नावाजलेले आहे. तर या ठिकाणची माहिती पूर्णपणे आपण येथीलचे जे महाराज आहेत, ते पुजारी आहेत, त्यांना विचारूया, कारण की यांचे जे जीवन आहे हे खूप रहस्यमय आहे, कारण की ते खूप एक मोठे थोर संत होऊन गेलेले आहेत. त्यांचे जे पूर्ण जीवनाचं दिनचर्या कशा प्रकारची व्हायची किंवा मग ते कशा प्रकारे या ठिकाणी वावरत असतात, हे सर्व काही आपण इथे जे पुजारी आहेत त्यांना विचारूया व त्यांच्याकडून जेवढी काही माहिती होईल तेवढी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. हे जे ठिकाण आहे फुलाजी बाबा देवस्थान, यांनी हे बघू शकता इकडं माझ्या उजव्या साईडला, तर याच ठिकाणी त्यांनी समाधी घेतलेली आहे. तर हे त्यांचे मंदिर आहे. याच ठिकाणी जवळपास दोन ते तीन मंडप आहेत. हजारो भक्त, भाविक भक्त हे एकाच टायमाला एका मंडपाखाली जेवण करू शकतात, एवढी जागा आहे. बघू आपण जे बाकीची जेवढी काही माहिती आहे डिटेल्समध्ये आपण ते पुजारींना विचारूया, तर त्यांच्याकडूनच माहिती आपल्याला भरपूर मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, तर आपण माणिकराव कुमरे पुजारी आहेत इथले. तर या ठिकाणचे बाबांचे भक्त आहेत आणि पुजारी पण आहेत. त्यांनी आपल्याला जे काही माहिती आहे ते सांगतील. तर महाराज, बाबाजी आहेत त्यांचं मूळ देवस्थान म्हणजे मूळ ठिकाण कुठलं आहे?
म्हणजे सावडी गाव.
सावडी गाव महाराष्ट्रामध्ये का?
महाराष्ट्रामध्ये. बाबांना पहिले ते माड आहे ना, तिथं राहत होती.
हा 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 हा
मग तिथून काय झालं की बाबाला मग खाली गेले. हा, खाली गेले, दामाजीला गेले, दामाजीहून मग इथं आले.
हा
दामाजीला लय वर्ष राहिले तिकडे खाली.
हा हा
हा, ते रांजी आहे, ते रांजीपाशी राहत होती बाबा. काही लोकांना तर दिसले बी नाही, सापडले नाही. मग नंतर मग सापडलं. हा, मग काही काही किंवा
हे बाबाजीची शेती आहे, पूर्ण टोटली शेती आहे. बाबाजी नाही का आऊत हाकलता हाकलता येत ना बाबाजीला सुगंध अशी एक वास आली. सुगंध कुठं आपल्या गुट्यामध्ये तर इथं काय आहे असं बघून नाही का बाबाजी गेले होते, एकटेच गेले.
अवथा. हम्म हम्म
एकटेच गेल्याच्या नंतर आहे ना तिथं बघितल्याच्या नंतर नाही का तिथं ऋषीमुनीचे महाऋषीमुनीचे नाही का तिथं नाही का पूर्ण नाही का भूमिती भेटलेली होती.
हा, विभूती भेटली.
भूमिती भेटलेली होती तिथं. महाऋषीमुनी हे संताची भूमी आहे, हे संताची भूमी आहे. तर तिथं आहे ना त्या गुट्यामध्ये तपस्या करत होते संत महा पहिले टोटली.
हम्म
मग त्याच्यानंतर काय झालं म्हणजे बाबाजी आहे ना आपलं घर सोडायचं, घरी नाही का ध्यान बसायचे, घरी ध्यान बसायची ना, तर तिथं नाही का घरी आहेत ना गिलास असं काही वगैरे वाजायचं, ध्यान बरोबर व्हायचं नाही. तर बाबाजी आहे ना त्या गुटा पकडलेल्या होते.
हम्म
त्या गुट्यामध्ये काय झालं म्हणजे तपस्या बाबाजी बसायचे, बसता बसता नाही का त्रिकुटामध्ये नाही का पूर्ण दिवस ज्योत लागला.
हम्म
म्हणजे तिथून शक्ती आहे ना डायरेक्ट नाही का दामाजीमध्ये गेले. मग दामाजीचा दिवदृष्ट आहेत ना, मग बाबाजी म्हटले की अरे इथं बी पण आहे आपलं आहे पवित्र. मग बाबाजी तिथं गेले. तिथं गेल्याच्या नंतर नाही का रिटर्न येऊन त्याच्यानंतर नाही का बाबाजी तपस्या भेटले बसल्याच्या नंतर आहे ना असं हात केल्याच्या नंतर ह्या समाधी लिंग झाली होती.
हम्म
म्हणजे बाबाजीचं एक असं होतं की समाधी नाही का ह्या ठिकाणी होईल, असं एवढं बाबाजीचं मला थोडं माहिती आहे.
माहित इकून झाड आहे.
हा.
आता बी तुम्हाला समाधी आहे, ते झाडाची समाधी केलेली आहे, असं वाटा बांधून आहे ते झाडाची. म्हणजे बाबा ते रांजीपाशी बसत होता पलीकडून.
हम्म
मग हे झाड बाबाला शक्तिपात झाली, ते झाड आज तिकडे वाकत होती बाबाकडे. हा, असं झाड.
तर त्या ठिकाणी आपण जाणारच आहोत.
हो.
तरी पण दुसरा एक किस्सा असा म्हणतात की बाबा नांदेडच्या जे शीख समाजाचे लोक होते त्यांनी बाबांना काहीतरी चमत्कार करून बाबांनी त्यांना काहीतरी चमत्कार करून दाखवला, त्याबद्दल काही सांगू शकता का आपण?
ते कसं झालं म्हणजे दादा की गुरुद्वारमध्ये बाबाजी गेले होते तिथं, तर बाबाजीच्या मागे मागे आहे ना तरी 7-8 लोक होते समजा, त्यांच्यासोबत 7-8 लोक होते त्यांच्या.
हा हा
तर बाबाजीला असे ओळखले नाही त्यांनी.
हा
तर बाबाजीला म्हटले की संत होय, असे परिचय दिला संत म्हणे.
हम्म हा
तर खरं संत हो म्हणून नाही का त्या शक्तिपात घोडा होता, त्या घोड्यापाशी नेले.
हम्म. हम्म.
घोड्यापाशी नेले तर तुम है ना सच में तुम संत होंगे तो ये हमारा घोडा ही बताएगा.
हा हा.
तर घोड्यांना दर्शन दिलं.
हा.
तेव्हा मग बाबाजीला आहे ना, मग दुसऱ्या वर्षी आहे ना बाबाजीला न्यायासाठी आले होते.
हा हा.
तेव्हा मग हे मंदिर बांधलं छोटं आणि ते गिफ्ट म्हणून नाही का ते मंदिर दिलेलं आहे बाबाजीला.
हा. ते काय घोडा का काहीतरी दिला म्हणतात बाबाजीला, ते का खरं आहे?
हो हो, घोडा पण दिला,
हा.
गेलं.
घोडा पण दिला होता. घोडा पण.
तर या ठिकाणी लाखोच्या संख्येने अन्नदान होते म्हणतात आणि परत लाखो माणसं जेव्हा येतात की 10-10, 20-20 किलोमीटर लाईन लागते ट्रॅफिकची.
हो, लाखोच्या संख्येने होती तिथं. हा, प्रोग्राम
हो.
त्याबद्दल काय प्रोग्रामचं?
प्रोग्राम चार प्रोग्राम.
प्रोग्रामचं बघा, बाबाजीचे 4 कार्यक्रम राहतात सालाला, 4 येते.
हा, तर हा हा.
म्हणजे एक समाधी सोहळा हे झालेली आहे.
हा, किती तारखेला येते समाज सोहळा?
तर म्हणजे आखाडी एक राहते,
हा, आखाडीमध्ये का?
अक्कल
आखाडीमध्ये एक राहते.
हा.
मग बाबाचे जन्मदिवस राहते,
जन्मदिवस,
हा.
हा हा एक राहते.
जन्मदिवस, जन्मदिवस,
मग आता हे समाधी सोहळा,
ते आणि
समाधी सोहळा
शिवरात्री,
हा, तुम्ही ते कासवाचं पण म्हणतो, ते कासवाचं बाबाजीचे दर्शन.
कासाच्या बाबाची जे बाबा ब्रह्मलीन झाले तर एक महिना कासव नाही दिसले.
हा. हा.
हा तर
नाही, ते रोज पूजा करतात ते म्हणतात ना.
नाही, बाबाच्या चरणामध्ये जात होते
हा हा.
जात होते.
कासव. आता बाई कुठं तरी असेल.
तर मित्रांनो, यांनी सांगतात की बुवा या ठिकाणी कासव आहेत की ते रोज बाबाजीचे चरणाशी स्पर्श करून वापस त्यांचं ते काम करतात कासव. तुम्हाला काही बाबाजीचा अनुभव वगैरे?
खूप खूप आहे बाबाजीच्या अनुभव मला खूप आहे. मी पहिले नौकर होतो, असं 10 वर्ष नौकर होतो.
हा हा. हा.
नौकर होतो, आता म्हातारा झाला ठाकलो आणि बाबाने मला इथं जागा दिली आता सेवेमध्ये.
हा. हा. हा हा.
आता मी आता बी बाबाची सेवामध्ये आहे. म्हणजे मला असा असा प्रकार घडला की मला 3दा अटॅक आला, 3 बार,
असं का? हा हा.
3 बार.
3 बार आला. एकदा मी गरीब माणूस, मग गावाले पैसा जमा करून मग हैदराबादला नेले.
हा.
एक बार बनवून आणले, ऑपरेशन करून आणले.
हा.
मग नंतर 5 वर्षांना अजूक आले.
हा.
मग म्हणजे हे मित्र लोक होती आपली, हा वामन दादा होती, मग क्षितिसार होती बेलाची, हा मुरलीधर होती.
हा. हा.
हे लोकांनी मला सहकार्य केले. बाबा वामन दादानं म्हणला हे लोक ह्याला घेऊन जा, हे पुजारीला घेऊन जा, बनवा म्हणला, चांगला करून आणा म्हणला. मग गेले, मग ते 3 वेळ झाला हार्ट अटॅक.
हम्म. हो.
तरी मी म्हणजे मला खूप रिझल्ट भेटला बाबाकडून, अनुभव.
बरोबर.
तर मित्रांनो, तुम्हाला माहित आहे, अटॅक हा असा आहे की माणूस वाचतच नाही ते.
हो
हा.
पहिला, दुसरा, तिसऱ्याला तर वाचतच नाही. तरी पण यांना 3 अटॅक घेऊन गेले तरी पण तुमच्या समोर माणूस आहे दणदण.
हो हो.
तर तुम्ही बघू शकता बाबाचा चमत्कार.
<laughs> हा.
बरोबर.
ते करून घेतात.
जवळपासचे जेवढे काही गरीब लोक आहेत त्या खेड्यापाड्यात याच ठिकाणी घेतात.
हो,
हा.
हा,
सामाजिक विवाह,
गरीब लोक सामूहिक विवाह होते होते.
सामूहिक विवाह. 300 ते 400
सामाजिक विवाह.
हो हो.
विवाह इथं एकत्र होतात.
येथे जवळपास 2 ते 3 सभामंडप आहेत, त्या ठिकाणी हजारो माणसं बसतात, जेवणा खावण्याची सोय होती. पाणी पाऊस असला तरी बी काही अडचण नाही. अतिशय अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी रम्य असं वातावरण आहे. खूप निसर्गाच्या सानिध्यामध्ये हा जो देवस्थान आहे ते आपण बघू शकता. या ठिकाणी आपण महाराजाकडून वगैरे माहिती जेवढी जेवढी होती तेवढ्या प्रमाणात आपण सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. बाबाजी ज्यावेळेस बिमार होते त्यावेळेस हैदराबादात जाताना डिझेल संपलं.
हा जाताना हा डिझेल संपून गेलं आणि बॉटलमध्ये नाही का पाणी होतं. तर बाबाजी म्हणले की काय झालं बाबा, गाडी काहून थांबली? नाही म्हणले की डिझेल संपलं. तुम्हाला पहिलं आधी कळत नाही का? आपल्याला दवाखान्यात जायचं आहे. बरं ठीक आहे, कारगत नाही तर पाण्याची बॉटल आहे वाटते, ते काढ तर टाकून दे म्हणे.
हो,
तर एका व्यक्तीने टाकलेलं आहे. तर पेट्रोल पंपपर्यंत नाही का 20 किलोमीटर पेट्रोल पंपपर्यंत गेली आहे गाडी पाण्यावर समजा.
पाण्यावर समजा. हा,
म्हणजे महात्माची एक असे शक्ती प्राप्त असते समजा.
बाबाजी हे याच ठिकाणी राहत होते. त्यांचे निवासस्थान बघू शकता तुम्ही. त्यांचा याच ठिकाणी राहण्याची व्यवस्था होती. तर इकडे या ठिकाणी ते बसत होते. त्यांचं बसण्याचं स्थान हेच होतं बघा. हे जे आसन आहे हे बाबांचे बसण्याचे स्थान आहे.
असं एवढंच कुंड आहेत, बाबाजीनं शक्ती प्राप्त केलेली जागा आहे ते. हा, आणि बरेचसे पब्लिक येत आहेत इथं आणि काशीकुंडमधून नाही का पाणी वगैरे नाही का घेऊन जातात. गोट्याची रांज होती पहिले, गोट्याची रांज होती आणि त्याच्यावर नाही का गवत वगैरे टाकून होतं समजा इथं. तर बाबाजी आहे ना त्यावेळेस आहे ना ध्यानधारणा नाही का तिथंच करायचं तप अशा.